नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमच्या सगळ्यांचे खूप मेसेज येत होते किंवा खूप कमेंट येत होत्या की ताई तुमच्या नवीन कंपाऊंड वगैरे केलं आहे, त्याचा एक व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ तयार करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाका. तर म्हणून हा व्हिडिओ करण्याचं कारण, तर तुम्ही बघू शकता आपला हा जुना पोल्ट्री फार्म आहे आणि हा आपला छोटाच पोल्ट्री फार्म होता आणि इकडे आपला गायींचा गोठा आहे. आणि कंपाऊंड करताना नेहमी आधी नियोजन व्यवस्थित करायचं. आमचं थोडंसं नियोजन चुकलं, कारण आम्ही पुढच्या साईडने दरवाजा केला होता आणि पुढं कोंबड्यांना वावरायला जागा कमी पडत होती आणि पाठीमागं आपलं शेत लागतं, शेजारी गोठा आहे, पाठीमागं शेत आहे. त्यामुळे आपल्याला हा मेन दरवाजा बंद ठेवून पलीकडे एक दरवाजा ओपन करावा लागला, जेणेकरून आपण पलीकडे मोठं कंपाऊंड केलं. तर तुम्ही बघू शकता पलीकडे आपण कंपाऊंड कसं केलं.
तर मित्रांनो, हे आपले छोटेसे शेड आहे. तर याच्यामध्ये आपण कोंबड्या आपण संध्याकाळच्या रात्रीच्या आपण याच्यामध्ये कोंबड्या डालतो. तर ही आपण पाहू शकता की ही एक थोडक्यात एक रूम आहे, 12 बाय 12ची ही एक रूम आहे. आणि याच्या पलीकडे आपण छोटीशी जे आपली छोटी छोटी पिल्लं असतात त्याच्या ब्रुडिंगसाठी आपण ही जी रूम आहे तर ती इथे तयार केलेली आहे. आणि आपण पाहू शकता की हा जो दरवाजा आहे तर हा आपण मेन दरवाजा आहे तो पाठीमागून आपण आपल्याला नवीन तयार करावा लागला आहे, कारण की आपले हे जे शेत पाहू शकता आपण इथे मुक्त आपण कोंबड्यांना संचार करण्यासाठी इथे आपण जाळी ठोकली आहे.
तर तुम्ही बघू शकता पुढच्या साईडने आपला हा दरवाजा होता, त्याच्यातून आत आल्यावर पोल्ट्री, हा छोटा पोल्ट्री फार्ममध्ये दोन कप्पे आहेत, एक छोट्या पिल्लांसाठी, मोठ्या कोंबड्यांसाठी. आणि नंतर आपण हा पाठीमागून आपल्याला हा दरवाजा करावा लागला, कारण पलीकडून कोंबड्यांना जागा कमी पडत होती, म्हणून ही काय जाळी आहे ही इथून कट करून आपला हा दरवाजा तयार करावा लागला. तर तुम्ही बघू शकता हा गोठा पण आपण पूर्णपणे गोठ्याची भिंत पण पॅक करून असं पूर्ण राऊंडला 5 गुंठा असेल जागा आहे
5 गुंठे.
ना? 5 गुंठा, या 5 गुंठाच्या जागेमध्ये आपण कंपाऊंड व्यवस्थितरित्या कोंबड्यांना केलेले आहे. तर तुम्ही बघू शकता कमीत कमी खर्चामध्ये आपण पहिल्यांदा गुंतवणूक केलेली आहे, कारण गावरान कुक्कुटपालन करत असताना 7 ते 8 महिने आपला कसलाच प्रॉफिट नसतो, पूर्ण गुंतवणूक असते. त्यामुळे अनुभव घेत घेत आपण हे गुंतवत पैसे चाललोय. कमी कमी बजेटमध्ये आपल्याला अनुभव घेत घेत हे कंपाऊंड व्यवस्थित केलेले आहे. तर तुम्ही बघू शकता हे लाकडी पोल आपण इथे टाकलेले आहेत आणि हे पोल रवत असताना आम्ही जे आपले डांबर असते त्याच्यामध्ये बुडवून मग ते सिमेंटमध्ये पॅक केलेले आहेत. ते तुम्ही बघू शकता असे 6-7 पोल आहेत आपण राऊंडला घेतलेले आहेत. आणि तर ही जाळी तुम्ही बघू शकता, ती जी आपण कंपाऊंडला जाळी यूज केलेली आहे पहिल्या पोल्ट्रीला, तर ही बक्कम जाळी आहे. नेहमी कुक्कुटपालनाचा पोल्ट्री फार्म करताना जो आपण मेन दरवाजा करणार आहे किंवा मेन जी आपली पोल्ट्री फार्म आहे तो व्यवस्थित करायचा, जेणेकरून रात्रीचं त्यामध्ये काही शिरलं नाही पाहिजे. तर ही तारे आम्ही अतिशय भक्कम वापरली आणि ही दिवसभर कोंबड्या ह्याच्यात राहणार आहे हा मुक्त संचार गोठ्यामध्ये. त्यामुळे आम्ही इथं साठी चिकन मेश ही जाळी यूज केलेली आहे. ही जाळी मार्केटमध्ये ह्याच्या तुलनेने स्वस्त मिळते, त्यामुळे आपल्याला ही जाळी आणि हे पोल अशा पद्धतीने आपण कमी बजेटमध्ये हे कंपाऊंड केलेले आहे. तर इथं देखील आपल्याला इथं भिंत होती, त्यामुळे इथे काय लगेच जाळीची पूर्ण गरज नव्हती, परंतु इथून खूप कोंबड्यावरती उड्या मारत होत्या, म्हणून एक 5-6 फूट आपण इथे देखील राहिलेली जाळी कट करून आपण जॉईंट केलेली आहे.
तर तुम्ही सगळी आता सगळ्या राऊंडचा तुम्हाला सगळा राऊंड वगैरे पोल्ट्री फार्म वगैरे दाखवला. तुम्ही जर सगळं कंपाऊंडचा विचार केला तर आपण सगळं कमी बजेटमध्ये बघितले. तुम्हाला सगळं बजेट डिटेलमध्ये सांगायचं असेल तर तुम्ही बघू शकता, हे पोल जे आहेत आपल्याला 200 रुपयाला प्रति एक नग असं आपल्याला हे पोल मिळालेत. आणि ही जी जाळी आहे ती 100 फूट अंतराचं आहे, 100 फूट अंतराचं एक विंडल 3600 रुपयाला भेटलेला आहे. त्यामुळे आणि ह्याची उंची जर बघायला गेलं तर 8 फूट आहे. लाकडाची उंची बघा, बघू शकता तुम्ही 10 फूट आहे आणि जाळीची उंची 8 फूट आहे. आणि लाकूड काय केले आपण 2 फूट आतमध्ये गेलेले जमिनीमध्ये, त्यामुळे आपण वरती बरोबर 8 फूट राहिलेले आणि जाळी 8 फुटीची आहे. आणि खाली बघू शकता तुम्ही दगड वगैरे मांडून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याला दुसरं पण पर्याय असू शकतात, कारण ही कांबरण्याची शक्यता असते, परंतु आपल्याला 1 वर्षापर्यंत चांगले व्यवस्थित टिकू शकते. 2-3 वर्ष म्हण 3 वर्ष म्हणा तरी व्यवस्थित टिकू शकते. पण अजून जर व्यवस्थित केलं तर जास्तीत जास्त ह्याची लाईफ वाढवायची असेल तर तुम्ही ह्याला सिमेंटचे नाही का पत्रे साईडने जर ठेवले तर मातीशी संपर्क जाळीचा येत नाही जास्त, त्यामुळे हिचं लाईफ वाढू शकतं.
आपल्याला.
पण आपण कमी ह्याच्यात सगळं केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता दगडी वगैरे लावले आहेत. आणि हा फक्त प्रश्न दिवसाचा असतो, आपण आजूबाजूला असतोच, त्यामुळे दुसरे काही प्राणी वगैरे येण्याची शक्यता कमी आहे. परंतु रात्रीच्या आपल्या कोंबड्या संपूर्णपणे आपल्या मेन पोल्ट्रीमध्ये असतात, त्याच्यामुळे रिस्क काय एवढी नसते आणि कोंबड्या व्यवस्थित लांब वगैरे जात नाही आणि याच्यातच राहतात. आणि दुसरा मुद्दा बोलायचं झालं तर बरेच जण म्हणत होते, मी आधी इन्फॉर्मेशन काढली होती, बरेच जण म्हणत होते की 8 फुटीवर 8 फूट जर जाळी तुम्ही घेतली तर त्याच्यावरती कोंबडी उडी मारू शकते. परंतु आज 4-5 दिवस झाले कोंबड्या आपल्या बंद आहेत, परंतु एकही कोंबडी बाहेर गेलेली नाहीये. त्यामुळे 8 फूट जाळी ही सफिशियंट आहे आपल्या कोंबड्यांसाठी. तर जाळी ठोकण्यापासून जर टोटल खर्च जर काढायचा झाला, जाळीचा आणि फक्त पोलचा जर खर्च काढायचा झाला तर 8,800 रुपये एवढा खर्च आपल्याला आलेला आहे. आणि जर आम्ही घरगुती ठोकलेली आहे, बाहेरून जर एखादी व्यक्ती आली असेल, जाळी बसवली असेल तर कमीत कमी आपलं सगळं कंपाऊंडचं काम 10,000मध्ये एवढ्या बजेटमध्ये झालं असतं. तर तुमच्या सगळ्यांच्या मेसेजवरनं आणि फीडबॅकवरनं माझ्या लक्षात येते की बऱ्याच जणांना kukutpalan हा व्यवसाय चालू करायचा आहे. तर ते सगळ्यांसाठी एक मी सांगते, एक माणूस अनुभवातून शिकतो. कारण आम्ही जर कंपाऊंड करायच्या आधीच झाडं वगैरे लावली असती तर जास्त फायद्यात पडला असेल. तुमच्या डोक्यात जर हा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आधी कंपाऊंडमध्ये 7-8 महिने आधी शेवग्याची झाडं किंवा पेरूची झाडं लावू शकता, जेणेकरून एखादा पेरू झाडाचा खाली पडला तर ते पेरू खाऊन, एक पेरू खाऊन 4 कोंबड्यांचं पोट नक्कीच भरू शकतं. आणि तुम्ही बघू शकता कंपाऊंड करताना बरोबर कोंबड्याच्या चरतात वगैरे, पण जर ह्याच जागी झाडे वगैरे असती तर कोंबड्यांचं पोट लवकर भरलं असतं. पण आपले आहे तर चिंचेचं झाड आहे तात्पुरतं. आणि इकडे शेड देखील तुम्ही बघू शकता, शेड खाली पण कोंबड्या जाऊन बसतात. आणि थोड्या दिवसात आपण शेवगा वगैरे लागवड करणार आहे, रोपं लावायला घेतली आहेत बाजूला आणि ती उगवून देखील आलेली आहेत. परंतु आता जर लावली तर कोंबड्या खाऊन घेतील, चांगले कमरेपर्यंत होईपर्यंत ती झाडं इथपर्यंत इथं आणायची नाही आहेत लावायला. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर कोंबड्या इथं चरतात वगैरे, आम्ही गवत वगैरे तुम्ही बघितलाय आणून टाकतोय, कोंबड्या व्यवस्थित खात आहेत देखील. आणि बाकीच्या गोष्टी ते काही फीड वगैरे आहे ते देखील आम्ही ह्या कागदावरती टाकतोय आणि कोंबड्या खातायत आणि अंडी घालण्यासाठी पुन्हा आपल्या मेन शेडमध्ये जाऊन अंडी वगैरे घालतायत. तिथं त्यांना अंडी घालण्यासाठी जागा वगैरे केली. तर तुम्हाला सांगायचं झालं तर आता सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलीच आहे आणि तुम्ही खरंच kukutpalan करू इच्छिता तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्ही करू शकता. हे खूप चांगल्या पद्धतीने kukutpalan करू शकता. फक्त ह्या व्यवसायामध्ये संयम जास्त लागतो. इतर व्यवसाय तुम्ही करायला गेलं तर गुंतवणूक लाखात असते, पण ह्या तसं नाहीये. तुम्हाला अनुभव घेत घेत तुम्ही गुंतवणूक करू शकता आणि चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय करू शकता. फक्त संयम असा की 8 महिने आपल्याला पिल्लं, छोट्या पिल्लांपासून मोठे पिल्लं करेपर्यंत एक 8 महिने लागतात आणि पिल्ले अंड्यावर यायला देखील तेवढा वेळ लागतो. पण प्रॉफिटचा विचार केला तर कोंबडे देखील 4-5 महिन्यामध्ये आपले विकायला येतात, तसा प्रॉफिट आपला चालू राहतोच. परंतु जर जास्त प्रॉफिट पाहिजे असेल तर एक 8 महिने थांबावं लागतं. तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय करू शकता. हा व्यवसाय परवडतो, असं नाही की परवडत नाही. आणि कष्ट तुम्हाला इतर व्यवसाय इतके एवढे कष्ट नाहीत, फक्त वॅक्सिनवरती थोडंफार लक्ष द्यावं लागतं आणि बाकी फक्त लक्ष थोडं किरकोळ बघावं लागतं. पण जडापीचं असं कुठलंच काम या व्यवसायामध्ये नाहीये. त्यामुळे खरंच हा व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने आणि आता गावरानला जास्त वॉन्टेड आहे, त्यामुळे हा व्यवसाय तुम्ही नक्कीच करू शकता.
तर अशा
पद्धतीने नियोजन आहे, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आवडल्यास फॉलो करायला विसरू नका.